मी <laughs> मी हरलोय. हो, कबूल आहे मित्रा, मी हरलोय. जीवनाच्या या रणांगणात मी पूर्णपणे संपलोय. <laughs> माझ्या स्वप्नांनी मला साथ नाही दिली, माझ्या प्रयत्नांनी मला यश नाही दिलंय. सगळं फसलंय माझं आणि आता माझ्या हातात काहीच उरलं नाहीये. लोक म्हणतात <laughs> लोक म्हणतात हरलेला माणूस कधीच जिंकत नाही. माझ्या चुकांवर हसतात, माझ्या अपयशाची थट्टा करतात. हो, कदाचित ते बरोबर आहेत, पण एक गोष्ट जी अजूनही माझ्यात जिवंत आहे ती गोष्ट म्हणजे माझा स्वतःवरचा विश्वास. हो, मी हारलोय, पण अजून संपलेलो नाही. हरणं म्हणजे संपणं नसतं रे मित्रा. हरणं म्हणजे शिकण्याची नवी सुरुवात असते. माझ्या चुकांनी मला अधिक शिकवलंय आणि आता त्या सुधारण्यासाठी माझा निर्धार मजबूत आहे. आज माझं मन मला सांगतंय, <laughs> आतल्या शत्रूला संपव मित्रा आणि पुढे चल. लोक काय म्हणतील त्यांच्याकडे दुर्लक्ष कर आणि स्वतःच्या मार्गावर चाल. अरे, अपयश येतंय त्याचाच पाया बनव आणि उंच उभा राहा. भीती भीती वाटते, अरे तिला सामोरं जा, कारण तीच तुझ्या यशाची सुरुवात आहे. मी हरलोय, पण का हरलोय याचा विचार केलाय का कधी? माझ्या चुकांमध्येच माझं यश दडलंय. तुझा आजचा पराभव म्हणजे उद्याचा विजय होईल. माझ्या अपयशाने मला थांबवलं नाहीये, तर चालण्याची नवी दिशा दिली आहे. थॉमस एडिसनने शंभर वेळा दिवा तयार करताना अपयश पाहिलंय, पण अखेरीस जगाला प्रकाश दिलाच ना त्याने. अब्राहम लिंकनला निवडणुकांमध्ये सतत हरवण्यात आलं, पण त्याने नंतर अमेरिकेचा सर्वोत्तम राष्ट्रपती होण्याचा मान मिळवला. अरे, सचिन तेंडुलकरला पहिल्या सामन्यात शून्यावर बाद करण्यात आलं होतं. कुणाला ठाऊक होतं मित्रा की तो एक दिवस क्रिकेटचा देव म्हणून ओळखला जाणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हजारो अडचणींना सामोरं जाऊन शिक्षण घेतलंय आणि संपूर्ण देशाला दिशा दाखवली. तेव्हा मित्रा आठव, प्रत्येक अपयशामागे एक शिकवण दडलेली असते. तुझ्या जीवनाचा नायक, हिरो तू स्वतः आहेस. सुरुवातीला ना सगळं कठीण वाटतं मित्रा, पण कालांतराने तेच तुझं यश बनतं. माझं मन सांगतंय मित्रा, ज्या लोकांनी आयुष्यात मोठं यश मिळवलंय ना, त्यांनी अपयशाचा सामना आयुष्यात खूप वेळा केलाय. त्याच अपयशाने त्यांना घडवलंय. हो, लोक बोलतील, अपमान करतील, पण त्याचं उत्तर तुझं यश देईल. आजची परिस्थिती कठीण आहे रे, पण उद्या तीच परिस्थिती तुझ्या विजयाचं कारण बनेल. तुझं स्वप्न पुन्हा पंख पसरवतील, तुझ्या प्रयत्नांना नवी दिशा मिळेल आणि तुझं अपयशच तुझ्या विजयाची पायरी बनेल.
हो, मी हारलोय. <laughs> मी हारलोय, पण अजूनही मी लढत आहे आणि एक दिवस मीच माझ्या विजयाचा साक्षीदार होईल. मी हारलोय ही फक्त आजची कहाणी आहे. मी मी हारलोय ही फक्त आजची कहाणी आहे. मी जिंकणार ही उद्याची कहाणी असेल. पण त्यासाठी <laughs> पण त्यासाठी मित्रा, आतल्या शत्रूला संपव आणि पुढे चल. त्यासाठी आतल्या शत्रूला संपव आणि पुढे चल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करून नक्कीच सांगा. जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर ते सुद्धा तुम्ही विचारू शकतात. आणि अशाच प्रकारची तुमच्या आवडीची व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. मी RJDeva Dream मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. Wish you all the very best.